खूप मनापासून सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishaakaka's Kitchen. आजच्या दिवाळीच्या रेसिपीच्या सिरीजमध्ये किंवा दिवाळीच्या फराळांच्या रेसिपीच्या सिरीजमध्ये आज आपण करणार आहोत पातळ पोह्याचा चिवडा. अतिशय रुचकर लागणारा आणि झटकन कमीत कमी साहित्यात होणारा हा चिवडा जो आहे तो तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला तर या रेसिपीला एक आपला लाईक द्यायचा आहे. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि नवीन असाल आमच्या चॅनलवर किंवा बघताय पण अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग बघूया ही आजची आपली पातळ पोह्याच्या चिवड्याची रेसिपी. हा पातळ पोह्याचा चिवडा करण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते पहिल्यांदा बघून घेऊया. इथं आपण पातळ पोहे घेतलेले आहेत, अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. हे पातळ पोहे आपण उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत थोडं. आता या दिवसात चिकार वेळेला ऊन नसतं, अशा वेळी तुम्ही हे भांड्यातून थोडं गरम करून घेतले तरी चालेल किंवा तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह असेल तर एक तीस सेकंद तुम्ही मायक्रोवेव्ह करून घेतले तरी चालेल. हे कोरडे असले पाहिजेत. त्याच्यानंतर चाळून घ्यायचे आहेत ते. हे वाळवून चाळून घेतलेले अर्धा किलो पोहे आहेत. त्याच्याशिवाय आपल्याला कढीपत्ता लागणार आहे, त्यानंतर डाळ लागणार आहे, फुटाण्याची डाळ, ती आपण इथं अर्धा कप घेतलेली आहे. धने घेतलेले आहेत, अख्खे धने दोन चमचे घेतलेले आहेत. लसूण घेतलेला आहे आपण साधारण पंचवीस तीस पाकळ्या, पंचवीस ते तीस पाकळ्या लसूण घेतलेला आहे. त्याच्यानंतर चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण तुम्हाला जेवढं आवडतं त्यानुसार तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर भाजके भाजके शेंगदाणे घेतलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे घ्या, कारण भाज भाजलेल्या शेंगदाण्याचं एकतर तळले लवकर जातात आणि चव चांगली येते. जिरे घेतलेले आहेत एक चमचा, मोहरी घेतलेली आहे एक चमचा, हळद घेतलेली आहे आणि हिंग घेतलेला आहे. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपण सोप्या पद्धतीनं हा पातळ पोह्याचा चिवडा करणार आहोत. आता आपण हा पातळ पोह्याचा चिवडा करायला सुरुवात करू. त्याच्यासाठी तेलामध्ये पहिल्यांदा आपण शेंगदाणे टाकलेले आहेत भाजलेले आणि ते तळून घेणार आहोत. हे तळून काढून घ्यायचे आहेत आपण. हे शेंगदाणे तेलात तळून आपण काढून घेणार आहोत. शेंगदाणे तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊ. ही डाळ तळून घेऊ. डाळ लवकर तळली जाते, त्यामुळं ही डाळ आता तळली गेलेली आहे, आपण काढून घेऊ. फोडणी करायला सुरुवात करूया.
पहिल्यांदा मोहरी टाकून घेतलेली एक चमचा. मोती जरा मोहरी आता चांगली तडतडली. मोहरी आता आपली तडतडलेली आहे. ह्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊया. एक चमचा जिरे घालून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये धने घालून घ्यायचे आहेत. हे धने थोडेसे चेचून घेतले होते, दोन भागामध्ये वेगळे करून घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये आता आपण मिरची घालून घेणार आहोत. मिरची चांगली परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण मिरची चांगली परतून घ्यायची आहे तेलामध्ये. मिरची चांगली कुरकुरीत झाली पाहिजे. याच्यामध्ये आता आपण लसूण घालून घेऊ. हा लसूण सुद्धा थोडासा चेचून घेतलेला आहे. लसूण सुद्धा तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे, चांगला कुरकुरीत करून घ्यायचा आहे. आता आपला लसूण छान लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण हिंग घालून घेऊ. एक चमचा हिंग त्याच्यामध्ये घातलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण कढीपत्ता घालून घेऊ. कढीपत्ता चांगला कुरकुरीत करून घ्यायचा, चांगला परतून घ्यायचा. आपला कढीपत्ता आता परतलेला आहे. कढीपत्ता पूर्ण त्यातलं पाणी उडून गेलं पाहिजे, कुरकुरीत झाला पाहिजे, तिथपर्यंत तो कढीपत्ता भाजून घ्या. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत. एक चमचा हळद टाकलेली आहे. गॅस बंद करून घ्या. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मी इथं अर्धा चमचा घातलेला आहे. तुमच्या गरजेनुसार, तुमच्या चवीनुसार तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करून घ्या. त्याच्यानंतर आपण जे शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ तळून घेतली होती ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे या बाकीच्या मसाल्याबरोबर सगळ्या मिसळून घ्यायचं आहे. चांगलं मिसळून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता आपला पोहे जे आपण कच्चे घेतले होते ते मिसळून घेणार आहोत आणि हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. या पद्धतीनं एक उलटणं एक चमचा या पद्धतीने दोन्ही हातात काहीतरी घ्या, दोन गोष्टी, म्हणजे तुम्हाला मिसळायला व्यवस्थित जमतं. आणि हा मसाला, हा जो चिवडा आहे तो या पद्धतीनं सगळा व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिसळल्या पाहिजेत, एकजीव झाल्या पाहिजेत. आपला हा चिवडा जो आहे तो आता मिसळून झालेला आहे. सगळा मसाला पूर्ण चिवड्याला लाग झाले लागलेला आहे. आता मी याच्यामध्ये फक्त शेंगदाणे वापरलेत. तुम्ही तुम्हाला आवडत असतील तर याच्यामध्ये ड्रायफ्रूट वापरायलाही हरकत नाही. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही त्याच्यामध्ये घाला. त्याच्यानंतर ही रेसिपी अतिशय सुरेख लागते चवीला आणि टिकायला सुद्धा भरपूर दिवस टिकते. ही करून बघा तुम्ही. ही रेसिपी आवडली तर या रेसिपीला एक लाईक द्या, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा. आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा आमचा चॅनल बघताय पण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जो बेल आयकॉन दिसतो तो मात्र नक्की दाबायला विसरू नका. अशा तऱ्हेनं आपला हा तयार झालेला आहे झटपट पातळ पोह्याचा चिवडा. आमची रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.